जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वीला संगणक संच भेट, विद्यार्थी होणार संगणक साक्षर. आर्वी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मुंबई ठाणे येथील माई एज्युकेशन चॅरिटेबल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुबोध देशमुख यांच्या वतीने फाउंडेशनचे सीईओ संतोष सुरेश कुलकर्णी व संचालक सुरेंद्र दत्तात्रय आवटी यांनी संगणक संच भेट दिल्याने या शाळेतील विद्यार्थ्यांना माहिती तंत्रज्ञानाचे धडे गिरवण्यातील अडचण दूर झाली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची संगणक शिकण्याची इच्छा लक्षात घेऊन आर्वी गावचे मुंबईस्थित ग्रामस्थ उदय संजय डोंगरे यांनी शाळेतील तीन संगणक संच उपलब्ध होण्याकामी पुढाकार घेतला. या प्रसंगी फाउंडेशनच्या सदस्या व शाळेच्या माजी विद्यार्थिनी वासंती सुरेंद्र आवटी, सुनीता नितीन डोंगरे, विजय रामचंद्र डोंगरे हे मान्यवर उपस्थित होते. शाळेला उपलब्ध झालेला नवीन संगणक हाताळायला मिळताच विद्यार्थ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आर्वी शाळेतील व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत आर्वी, समस्त ग्रामस्थ आर्वी व शिक्षक यांच्याकडून राबवण्यात येत असलेला एक हात मदतीचा या लोकसहभागावर आधारित एक अनोखा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. प्रत्येक गरज पूर्ण करण्यासाठी शासन आणि प्रशासनावर अवलंबून राहण्यापेक्षा लोकसहभागातून शक्य त्या गरजा पूर्ण करून शाळेतील विद्यार्थ्यांच्या अडचणी दूर करणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे. याच उपक्रमाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांची पुरेशा प्रमाणात संगणकाची गरज नुकतीच पूर्ण करण्यात आली. सध्याचे युग माहिती तंत्रज्ञानाचे असून सर्वच ठिकाणी संगणकाचा उपयोग होत आहे. डिजिटल इंडियाच्या स्वप्नपूर्तीसाठी शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांना संगणक हाताळण्याचे कौशल्य प्राप्त झाले पाहिजे. आर्वी शाळेत संगणकाची पुरेशा प्रमाणात गरज होती. या निमित्ताने डिजिटल इंडियाच्या स्वप्नपूर्तीसाठी खारीचा वाटा उचलला आहे. या प्रसंगी ग्रामपंचायत आर्वीचे सरपंच भावेश डोंगरे, उपसरपंच व सर्व सदस्य, आधार ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, आर्वी गावचे समस्त ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समिती आर्वी अध्यक्ष व सदस्य आणि शाळेतील सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
मुलांना जोरात घोषणा द्यायच्या आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण निमित्ताचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज या ठिकाणी डॉक्टर नैनिता देशमुख यांच्या स्मरणार्थ डॉक्टर सुबोध देशमुख यांनी स्थापन केलेली जी ट्रस्ट आहे, आत्ताच मी या ठिकाणी सरांना विचारलं की वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं आणि कॅन्सर सारख्या आजाराचं एक मोठ्या डॉक्टर त्या त्या ठिकाणी होत्या आणि त्यांना कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर एक दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्येच त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण समाजाच्या
मराठी शाळा.
उपयोगी जे काय त्यांचं जागतिक लेवलला त्या ठिकाणी काम चालू आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चालू आहे. आणि आज आपल्या या छोट्या गावामध्ये या ठिकाणी सीईओ माई फाउंडेशन व सुरेंद्र दत्तात्रय आवडी आवटी जे आहेत ते गावचे आपल्या जावई आहेत आणि संचालक माई फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही काम चालू आहे या ठिकाणी आपल्या अनिता रामचंद्र डोंगरे या देखील उपस्थित आहेत. सर्व गावचे आजी माजी पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी आणि सर्व पालक वर्ग जो आहे आणि सर्व समितीचे या ठिकाणी पदाधिकारी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. आज समाजामध्ये काम करत असताना जे काही आजचं जे संगणकाचं जे मोठं योगदान आहे ते शाळेची गरज ओळखून संजू भाऊंनी या ठिकाणी त्यांना जी काही संकल्पना सांगितली आणि त्यांनी ती मान्य करून आज मुंबईवरनं ते पोखरीच्या एका कार्यक्रमासाठी आणि आर्वीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि जे काही मोलाचं योगदान आज जे आहे उद्याचं भविष्य ही जी मुलं आहेत यांना घडवण्यासाठी आणि यांचं उज्ज्वल भविष्य होण्यासाठी जे काही एवढं मोठं योगदान दिलंय त्या योगदानाबद्दल सर्व आर्वीच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी प्रथमतः तुमचं सहर्ष स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. कारण आजच्या काळामध्ये पैसा तर सगळ्यांकडे आहेच आहे, परंतु उदार अंतःकरणाने आपण फाउंडेशनच्या माध्यमातून जे जे काही काम जागतिक लेवलला करताय आणि छोट्या खानी या आमच्या गावामध्ये आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढं मोठं योगदान आज या कार्यक्रमाची या ठिकाणी त्यामुळे शोभा वाढली आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जे योगदान दिलेलं आहे ते शाळेच्या येणाऱ्या या विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये त्यांचं भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचा दुवा तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी त्या निमित्ताने लाभेल अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आमच्या ग्रामपंचायत सदस्य आमच्या भगिनी उज्ज्वलाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व आजी माजी पदाधिकारी त्यामध्ये रामभाऊ शेट असतील, श्रीरामभाऊ असतील, आमचे ज्ञानेश्वर अप्पा माऊली गाडवे असतील, शिवाजी नाना असतील.
आर्वी गावचे मान्यवर मंडळी, शाळेचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्र बोलतो आणि माझं भाषण एक संपवून टाकतो. तुम्हाला जास्त त्रास होणार नाही याची मी पूर्ण काळजी घेईन. तुमच्या शाळेला कॉम्प्युटर देण्यासाठी तुमच्याच शाळा गावचे सन्माननीय श्री संजय डोंगरे यांनी मला एक सजेशन केलं की बाबा आमच्या शाळेमध्ये अशी शाळा आहे आणि शाळेमध्ये गावचेच विद्यार्थी वगैरे शिक्षक शिक्षण घ्यायला येतात, तर त्यांना तुमच्याकडे तुमच्या ट्रस्टतर्फे काही देता येईल का वगैरे, मदत करता येईल का वगैरे. मग असं करता करता सहज एक आलं की येस, आपण या शाळेला एक एक तीन कॉम्प्युटर देऊ शकतो. तुमच्या शाळेची माझी विद्यार्थिनी वासंती आवटी <laughs> त्यांच्यामुळे मला हे काम करावंच लागलं. <laughs> कारण त्या पण शाळेच्या माजी विद्यार्थिनी आहेत. माजी विद्यार्थ्यांचं आपल्या शाळेसाठी काहीतरी काम करणं हे आपलं कर्तव्यच असतं. शाळेचे आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहेत संतोष कुलकर्णी, यांच्याकडे मी शब्द टाकला, त्यांनी इमिजिएटली माझी ती रिक्वेस्ट आहे ती मान्य करून टाकली. आणि साधारण मला वाटतं आम्ही एक सात दिवस सहा दिवसामध्ये हे सगळं काम एक्झिक्यूट करून टाकलं आणि तुमच्या शाळेकडे कॉम्प्युटर आले, याबद्दल मला स्वतःलाच खूप आनंद वाटतोय. <laughs> शाळेचं एक खूप मोठं काम केलं. हे शाळा संस्थेचं काम असं असतं की ज्या शाळा संस्थांना बाहेरून किंवा कोणत्या प्रकारचा फंड मिळत नाही, संस्थेचे विद्यार्थी वगैरे असतात ते म्हणजे एकदम खालच्या लेवलमध्ये असतात, ज्यांना आपले मुलांचा मुलांचा वह्या पुस्तकांचा खर्च पण त्यांना हे करता येत नाही, अशा संस्थांना शक्यतो आम्ही मदत करत असतो. पण हे तुम्ही सगळे माझेच आहेत, त्याच्यामुळे I have to do this. <laughs> आणि हे खरोखर म्हणजे हे करण्यामध्ये यांनी रिक्वेस्ट केली, मी संतोष कुलकर्णी कुलकर्णी साहेबांनी त्यांची फाउंडेशन म्हणजे स्थापन करताना करताना मीच होतो, स्थापन करताना पण आम्हीच केली. साधारण फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये संस्था एस्टॅब्लिश केली आम्ही आणि त्याच्यानंतर कोरोना काळामध्ये थोडासा आम्हाला प्रॉब्लेम झाला, काम करू शकलो नाही. त्याच्यानंतर आता जी कामं चालू केली त्याच्यामुळे मला पण खरोखर खूप आनंद होतोय, समाजासाठी मी काहीतरी करू शकतोय. याबद्दल मी संतोष कुलकर्णी जे माझे बालपणापासूनचे मित्र आहेत त्यांचे खूप आभार मानतो. या शाळेसाठी, गावच्या शाळेसाठी त्यांनी जे कॉम्प्युटर सप्लाय केलेले आहे, केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभारी आहे. आणि हे काम एक्झिक्यूट करून घेण्यासाठी तुमच्या संजय कुलक संजय डोंगरे आणि हा <laughs> सविता सविता डोंगरे जे आमचे नातेवाईकच आहेत, त्यांच्या थोडंसं मला सहकार्य मिळालं आणि ते मी काम एक्झिक्यूट करून घेतलं, त्यांचं पण मी खूप आभार मानतो. त्यांच्यामुळे हे काम माझं व्यवस्थित कंप्लीट करू शकलो, टायमा वेळेमध्ये सगळं तुम्हाला सप्लाय करू शकलो. आता फक्त एक काम करताना आता लहान मुलांकडून तुम्ही डिमांड करू शकता नाही, माझं डिमांड माझं डिमांड असेल शिक्षकांकडून. प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा जातो तेव्हा म्हणजे आमचं तर असं असतं.
आमचे आवडते दाजी सुरेंद्रजी आवटी साहेब, त्याचप्रमाणे आमची भगिनी, तिला तिकडे वासंती नाव आहे पण इकडे सगळ्यांना ज्ञात असेल तर ती अनिता नावाने या ठिकाणी प्रसिद्ध होती किंवा फुलाबाई म्हणायची आम्ही तिला. त्याचप्रमाणे आमचे बंधू विजय शेठ, त्याचप्रमाणे सविताबाई आमच्या वहिनी, त्याचप्रमाणे आपल्या भाजीपाला उत्पादक संघाचे अध्यक्ष श्रीरामभाऊ शेठ गाडवे, आमचे चुलभाऊ शेठ गाडवे, तसेच आपले चेअरमन साहेब माऊली शेठ गाडवे, शिवानाना, त्याचप्रमाणे आमचे डोंगरे नाना, लक्ष्मण आप्पा आणि आमचे सगळे मित्रपरिवार, सोपान काका असू आणि आपल्या गावच्या आद्य नागरिक भावेश शेठ डोंगरे आणि आमच्या वहिनी ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे बाई, या सर्वांनी या ठिकाणी या ठिकाणी आले, त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. आपल्या गावाच्या माध्यमातून कुठेतरी विकास व्हावा यासाठी किंवा आपल्या मुलांना काहीतरी वेगळं मिळावं यासाठी आमचा प्रयत्न होता. अनेक वेळा मी
फिरत असताना अशी दहा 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 किलोमीटर जंगलातून गाडी जायची, तर तेव्हा एक गा गाव लागायचं जव्हार भवन. तर तिथं मी चाललो होतो, माझा एक माझा एक कलिग होता माझ्याबरोबर, आणि एका गावामध्ये, गाव बरंच लांब होतं परंतु शाळा होती. शाळेच्या पुढं दोघंजण उभे होते. आम्हाला अंदाज आला की हे शिक्षक असतील, म्हणून आम्ही त्यांना म्हटलं तुम्हाला कुठे जायचं आम्ही सोडतो. तर ते म्हटले चालेल. पुढे जातात त्यांनी विचारलं आम्ही तुम्ही काय करता? म्हटलं आम्ही आदिवासी भागात काम करतो, मुलांना शेती संदर्भात काम करतो. आणि अजून काय करतात? म्हटलं आम्ही, मग मी म्हटलं जरा थोडीशी मिमिक्री करायची होती, म्हटलं आम्ही आदिवासी शाळांना कॉम्प्युटर प्रेझेंट करतो, मग आमची पण आदिवासी शाळा आहे आणि कॉम्प्युटर आम्हाला पण द्या. तर कुलकर्णी साहेब अशी माझी आली, तर मी त्यांना म्हटलं की मी आम्ही कॉम्प्युटर देतो पण आम्ही पहिल्यांदा टेस्ट घेतो. ते म्हटलं तुम्ही कधी या आमच्याकडे मुलांना टेस्ट घ्यायला. म्हटलं मुलांची टेस्ट घेत नाही आम्ही, डवळे साहेब डवळेकरची मुलांची टेस्ट नाही घेत, शिक्षकांची घेतो. आणि शिक्षक जर त्या टेस्टमध्ये जर नापास झाले तर त्यांच्या सर्कल ऑफिसला कळवतो, त्याच्यावरती कळवतो. जे झेडपीपर्यंत तुमची ग्रँटसुद्धा राहिली, ग्रँटसुद्धा येणार नाही याची तजवीज आम्ही घेतो. ते म्हटले आम्ही कृपा करून आमच्या शाळेला कॉम्प्युटर देऊ नका. परंतु मला सांगायचा अभिमान वाटतो तर सर, कुलकर्णी सर, आवटी सर, की आमच्या मराठी शाळेचे शिक्षक वृंद आहे ते हंड्रेड पर्सेंट केपेबल आहेत. त्यांना स्वतःला संगणक चालवता येतो आणि ज्यांना संगणक चालवता येतो त्यांनाच तो शिकवता येतो असं मी मानतो. आणि आज कॉम्प्युटरच्या युगामध्ये अजून एक पुढचं पाऊल जे आहे ते ए आयचं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन
लर्निंग.
मशीन लर्निंग. हे हा जो कोर्स आहे हा कॉम्प्युटरच्या दोन दोन स्टेप पुढं आहे. आज कुठलाही प्रश्न विचारा, आपण वेळ नाही, नाही तर मी तुम्हाला एक खेळ करून दाखवला असता, परंतु ए I tool असा आहे की तुम्ही त्याच्यात कुठलाही प्रश्न टाका, तुम्हाला फोटोग्राफ येतील, त्याची माहिती येईल, जगातली जगाच्या बाहेरची सगळी जेवढी काही अपलोडेड तुम्हाला आहे ती सगळी माहिती तुमच्याकडं फिंगर टिपवर आहे आज मोबाईलवरती. त्याच्यामध्ये तुम्हाला चॅट जी पी टी माहिती असेल, बरोबर, तुम्हाला गुगल बार्ड माहिती असेल, जेमिनी माहिती असेल, आणि सगळ्यांचा त्यांचा या प्रत्येक आठवड्याला एक तरी ए I tool येतं. आता परप्लेक्सिटी नावाचं ॲप आलं आहे कुलकर्णी साहेब, तर त्याच्यावर जर काम करायला ह्या शिक्षकांना मी शिकवतो, एक दिवस मी येतो शिकवतो. मग आपण ए आय टूलनुसार आपण त्यांना मी इथं कम्प्युटरमध्ये उघडून दाखवतो, त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो. खऱ्या अर्थानं तुमच्या कम्प्युटरचं चीज तेव्हाच होईल जेव्हा हे शिक्षक हे कम्प्युटरचा वापर करून मुलांना शिकवतील. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल, सर्व इथं आमच्या शाळेला प्रेझेंट दिल्याबद्दल, आमच्या सर्व ग्रामस्थांचे सरपंच, उपसरपंच सर्वांच्या वतीनं आपलं हारी हार्दिक अभिनंदन. आणि संजूने हा जो कार्यक्रम अरेंज केला त्याबद्दल आमचा सामाजिक कार्यकर्ता आहे संजू, त्याचं अभिनंदन. धन्यवाद.
या केंद्र पातळीवरच्या स्पर्धा होत्या, याच्यातल्या चार स्पर्धा आता बीट आणि तालुका पातळीवर जाणार आहेत. जे केंद्र पातळीवरच्या स्पर्धेत आम्ही सहा पुरस्कार मिळवले. आपल्याला नक्कीच आश्वस्त करतो की बीट आणि तालुका पातळीवर आम्ही नक्की चार ते पाच पुरस्कार त्या ठिकाणी.